भाजपतर्फे मिरजेतील सांगली वेसमध्ये मोफत नेत्र शिबिर, ST स्टँडमध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज मिरज ग्रामीण ST depot येथे सकाळी रक्तदान शिबिर आणि प्रवाशांचं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. रक्तदान शिबिरामध्ये STचे अधिकारी, कर्मचारी, प्रवासी आणि युवकांनी सहभाग घेतला. तर पंढरपूरला वारीला निघालेल्या वारकरी प्रवाशांच्या सहित अन्य प्रवाशांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी या रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. डॉक्टर परमशेट्टी रुग्णालयामधील डॉक्टर आणि नर्सेसनी प्रवाशांची आरोग्य तपासणी केली. यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे, सागर वनखंडे, माजी नगरसेवक गणेश माळे, दिगंबर जाधव, संदीप सलगर यांच्यासहित पदाधिकारी, प्रवासी, STचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सांगली वेस चर्मकार समाज मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराज व संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भाजप मिरज विधानसभा क्षेत्र आणि लायन्स नेत्र रुग्णालय यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अनेक मोठ्या संख्येने पुरुष आणि स्त्री नागरिकांनी आरोग्य शिबिरात तपासणी करून घेतली. यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे, सागर वनखंडे, माजी नगरसेवक आनंद देवमाणे, लायन्स नेत्र रुग्णालयाचे श्रीकांत कार्वेकर, भास्कर सातपुते, सुनील देवमाणे, हनुमंत नरुटे, प्रवीण देसाई यांच्यासहित मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज मिरज ST depot येथे भारतीय जनता पार्टी आणि ST महामंडळ यांच्या वतीनं इथं आज रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी आयोजित केलेली आहे. आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलचे सर्व स्टाफ इथं उपलब्ध आहे आणि रक्तदान करणारे माझे सर्व इथले ST वर्कशॉपचे, ST Miraj डेपोचे काही वाहक, चालक आणि पदाधिकारी इथं आहेत. यांच्या माध्यमातून आज एक आगळा वेगळा उपक्रम मला वाटतं आहे सांगली जिल्ह्यामध्येच का महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आमचे सहकारी मित्र महेश जाधव आणि त्यांचे सर्व टीमनी इथं मिरजमध्ये हा उपक्रम राबवला आहे की आज पंढरपूरला बरेच वारकरी चाललेले आहेत. माघी वारीच्या निमित्तानं त्यांची आरोग्याची तपासणी होती आहे आणि त्याच निमित्तानं राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणात रक्तदानाचं शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हे नियोजन केलेलं आहे. खरंच अशा पद्धतीनं आगळीवेगळी जयंती ही सांगली जिल्ह्यामध्ये मिरज आगारामध्ये महेश जाधव आणि त्यांच्या सर्व टीमच्या सहकार्याने इथं होते आहे. मी या सर्व टीमना मनापासून शुभेच्छा देतो आहे.